गेल्या अनेक वर्षांपासून nashik शहरात सातपूर अंबड लिंक रोडवरील भंगार बाजाराचा मुद्दा गाजत होता. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने मनपाने तो भंगार बाजार हटविला. मात्र सध्यास्थिती nashik तालुक्यातील बेळगाव ढगा येथील भावले नगर सहावा मैल परिसरात या भंगार बाजारातील अनेक व्यावसायिकांनी गेल्या दहा वर्षांपासून तळ ठोकल्याने येथे या भंगार बाजाराला अभय कोणाचे असा प्रश्न निर्माण होत आहे. विशेष म्हणजे हे व्यावसायिक स्थानिक ग्रामपंचायतीने निर्धारित केलेले कोणतेही कर भरत नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. शहरात सध्या सर्वत्र डेंग्यूने कहर केला आहे. या भंगार बाजारामुळे परिसरात सातत्याने चिखलाचे साम्राज्य दिसत आहे. त्यामुळे डासांची संख्या देखील मोठी आहे. असे असताना ग्रामीण भागातील जनतेला डेंग्यूची भीती नाही काय, असा प्रश्न परिसरातील नागरिक उपस्थित करत आहे. गेल्या दहा वर्षापासून हा अनधिकृत भंगार बाजार येथे असल्याने त्यांना नेमका कुणाचा वरदहस्त आहे असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत असून परिसरातील नागरिकांनी हा भंगार बाजार तात्काळ बंद करण्यात यावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केला आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.